आणि यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय, पण ब्रेकवर जाताना बघूया की प्रशांत परिचारक यांच्या वादग्रस्त वक्तव्यावरील राज्यातल्या सैनिकांच्या कुटुंबियांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत.
लोक देशासाठी स्वतःचे प्राणपणाला लावून सीमेवर लढत असतात, त्यांच्या नावाखाली स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी एकदम घाणेरडे वक्तव्य करणाऱ्या प्रशांत परिचारकांनी लक्षात ठेवावं की आमची तोंडंसुद्धा काही शिवलेले नाहीत किंवा आम्हाला काही कळत नाही अशातला भाग नाही आहे, पण आमच्यावर चांगले संस्कार आहेत म्हणून आज आम्ही शांत आहे. परंतु स्वतःच्या फायद्यासाठी जर तुम्ही अशा गोष्टी चालू ठेवल्या तर भविष्यामध्ये याचे वाईट परिणाम तुम्हाला भोगावे. अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनामध्ये फक्त माफीनामा चालणार नाही, तर आपण राजीनामा द्यावा, कारण आपल्याला जरा जरी या समाजाची चाड असेल तर आपण नक्की राजीनामा द्याल, ही तुमच्याकडून शेवटची अपेक्षा.
आता म्हणजे याचा अर्थ काय होतोय? हा बायको म्हणजे मरमर मरती, नवरा बावडरा म्हणून नाही नाही ते घरात आपलं काम धंदा करत बसते, त्याचा अपमान म्हणजे एक माझ्या सैनिकाचा एकाच नाही, प्रत्येक स्त्रीचा अपमान आहे हो. प्रत्येक मिलिटरीवाल्याच्या बायकोचा अपमान आहे. कोणाचा वैयक्तिक अपमान नाही किंवा कोणाचं हे नाही. खरं म्हणा खोटं म्हणा, प्रत्येक स्त्रीचा अपमान आहे.